विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनासाठी मुंबईत मुक्कामी असलेल्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. जेवणामध्ये निकृष्ट दर्जाची आणि वास येणारी डाळ दिल्याच्या रागातून हा प्रकार घडला. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित झाल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान या मारहाणीच्या प्रकारावर आपल्याला कोणताही पश्चाताप नाही असंही त्यांनी सकाळी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनानिमित्त बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासात वास्तव्यास आहेत. मंगळवारी रात्री त्यांनी आपल्या रूम नंबर 107 मधून जेवणाची ऑर्डर दिली. मात्र त्यांना देण्यात आलेलं जेवण, विशेषतः डाळ, अत्यंत निकृष्ट दर्जाची होती आणि तिला एक प्रकारचा वास येत होता. त्यांनी तातडीनं कॅन्टीनमध्ये जाऊन व्यवस्थापकाला जाब विचारला. ही डाळ खाल्ल्यानंतर आपल्याला पोटात मळमळू लागल्याचंही त्यांनी सांगितलंय. कॅन्टीनच्या एका कर्मचाऱ्याला थेट ठोसा लगावला. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झालाय.
डाळ आणली ते कोणी दिलं? आंबट नाही केली, गंदा वास आहे. कोणी दिली डाळ हे? नाही खाऊ घालता आपण. कधीच आहे? 3 दिवसात, 4 दिवसाचं. आज काय कधी नाही फिरायच्या. मग तू आमदार खाऊ घालतो, लोकांना काय खाऊ हराम करा काय खाऊ लोकांना? मला असं का होत, तुम्हाला काय खाऊ घालतील? जरा पॅक कर आणि पुढे बोलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.